नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गणपती विसर्जन गणपती सोबत या वस्तू द्या. मित्रांनो, तुमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले असेल, गणपती बाप्पाची स्थापना झाली असेल तर येणाऱ्या काही दिवसात गणपती बाप्पाचे विसर्जनसुद्धा होईल. काहींच्या घरात पाच दिवसाचे असतील तर काहींच्या घरात सात दिवसाचे, तर काहींच्या घरात दहा दिवसाचे गणपती असतील आणि गणपती बाप्पाचे विसर्जन होईल. परंतु मित्रांनो, विसर्जनाच्या वेळेस काय करावं, गणपतीसोबत कोणत्या वस्तूसुद्धा विसर्जन कराव्यात याबद्दल शंका असतात, याबद्दल प्रश्न असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट जाणून घेणार आहोत की जेव्हा आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करतो, गणपती बाप्पाला नेतो पाण्यात विसर्जन करायला, तेव्हा त्यांच्यासोबत कोणत्या वस्तू आपण द्याव्यात आणि त्या कोणत्या वस्तूंचे विसर्जन करावं हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अशी मान्यता आहे की गणपती बाप्पा जेव्हा पृथ्वी तलावर येतात तेव्हा कोणाच्या घरी पाच, कोणाच्या घरी सात, कोणाच्या घरी दहा दिवस विराजमान होतात आणि मग विसर्जन झाल्यानंतर ते गणपती बाप्पा पुन्हा आपल्या घरी जात असतात. तर मित्रांनो, त्यांच्या प्रवासात घरी जाताना त्यांचा प्रवास सुखमय व्हावा म्हणून त्यांना काहीतरी पदार्थ दिले जातात, सोबतीला प्रदा पदार्थ दिले जातात. आपल्या घरी कोणता तरी पाहुणा येतो, त्याला आपण तो जेव्हा जातो तेव्हा आपण त्याला डब्बा करून देतो की रस्त्यात जेवणाला तुला काहीतरी नाश्ता किंवा भूक लागली तर हे खा घरी पोहोचेपर्यंत, असं आपलं असतं. तसंच गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा ते जातात तेव्हा त्यांना काही वस्तू द्यायच्या असतात. आता या वस्तू कोणत्या, तर मित्रांनो, एक लाल रंगाचा कापड घ्यायचा. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये एक खोबऱ्याची वाटी आणि गूळ, एक खारीक, हे तीन गोष्टी तुम्हाला बांधायच्या आहेत. खोबऱ्याची वाटी, खारीक आणि गूळ हे तीन गोष्टी तुम्ही त्या लाल कापडामध्ये बांधायचं आणि गणपती बाप्पाच्या डाव्या हाताला तो कापड बांधून द्यायचा. लाल कापडामध्ये तीन गोष्टी बांधायच्यात, गूळ, खोबरं आणि खारीक, एक एक, थोडासा गूळ, एक खोबऱ्याची वाटी आणि एक खारीक, असं एक पोटलीसारखं बनवायचं आणि गणपती बाप्पाच्या डाव्या हाताला ती पोटली बांधून द्यायची. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपण घेऊन जातो तेव्हा ते तसंच घेऊन जायचं आणि तसंच गणपती बाप्पाला विसर्जन करायचं. हे गणपती बाप्पाची शिदोरी असते. गणपती बाप्पासाठी आपण शिदोरी देतो अशी ही मान्यता असते. तर या तीन गोष्टी तुम्ही गणपती बाप्पासोबत बांधून देऊ शकतात आणि नक्की बांधून द्या, गणपती बाप्पा प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ.